Hello my friend, good morning. कशे आहात तुम्ही? मी येयला आयज माझ्या कुळागरात सुपारे कुडापाक. हे माझे कुळागर, सुपाऱ्यांची झाडां ही. आणि ही सायटीन काळी मिरी, मिरयाची झाडां सुपाऱ्याचेर लायल्या. हे पळय सुपाऱ्यो पडल्या सकयल, हे पळय दिसता. हे सुपाऱ्यो पक्षी खावन घालता सकयल. खाटी घेता आणि वयता काडपाक. हे मानकुराद आंब्याचे झाड बरे अशे तेका तोर हे येयला पाल्याला. आणि ते वयर हे पूल दिसता, ते पूल हेजे पाणयाचो कॅनल. आमच्या डॅमाचे पाणी, केरी डॅमाचे पाणी ह्या कॅनलान येता आनी ते पाणी आमच्या ह्या कुळागराक लागता, माडयांच्या बागेक. हांगासर पयले आमी वांयगण करताले, पूण ते आतां गैरेडे बी हे करिना, दवरिना म्हणून आतां हांगासर हे पळय हेच लायला, माडयो लायल्या सबंद. ऊस करताले, परत भात लायताले, ते आतां सगळे बंद केला, कारण जंगली जनावरांक कांयच दवरिना म्हणून सगळे हे केला.
तुमी कोण कोण शेत करता, परत सुपाऱ्याचे कोणची कोणची झाडां प्लीज कमेंट करून सांगा. आणि तुमी काय काय सारां घालता ते आमकां सांगा की आमकांय फायदो पडटलो की आमकां हें करपाक. ही म्हाजी सगळी माडयाची सुपाऱ्याची झाडां. सुपाऱ्याचे झाडाचो एकच फायदो जाता की सुपारी कोण खायना, पक्षी फक्त खाल्ले जाल्यार सकयल उडयता. बाकीचे केळी लायले, भात लायले, ऊस लायलो जाल्यार ते रानडुकर, गय रेडे ते खावन हे करता. नाल्ल लायले जाल्यार वानर दवरिना, खेती दवरिना. सुपाऱ्याच्या झाडांक कोणच हे करिना म्हणून सुपाऱ्याची फायदो आहा. 400 रुपया किलो आहा आमच्या कडेन. तर तुमच्या कडेन <clears throat> गोंयामध्ये, गोंयांत आमच्या 400 रुपया किलो आहा. तुमच्या कडेन कशें किलो आहा ते प्लीज कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल जाल्यार प्लीज सबस्क्रायब करा. हांगा पयलीं ऊस करतलो हांव, थंय आतां काजी लायल्या. आनी हे एक चिकूचें झाड, थंय एक लिंबूचें झाड लायलां, हे केळीचें झाड आनी हे नवीन लायल्या माडयो सुपारेची झाडां. हाय फ्रेंड, मी आता सुपारी पिकले त्यो काडटा. हे आता सुपारीचे झाड पिकलंय बघ. सुपारी पिकले काय काडपाची, नाल्यार तेका पाके खाल उडयता सकयल.
हे आतां सकयल काडले पळय. अश्यो सुपारी पळय ह्यो काडच्यो पडटा, हेका चिपटे म्हणटा. आनी मेहनत करा, मातशे पयलीं पयलीं त्रास जाता पूण फायदो भरपूर आहा हितून. सुपारेच्या झाडांनी फायदो भरपूर आहा. 30% खर्च आनी 70% तरी फायदो आहा. कित्याक म्हाज्या अनुभवा वरसून सांगता, समज 1 लाख रुपया समज इन्कम जाली जाल्यार 70,000, 1 लाख इन्कम जाली जाल्यार 30,000 फक्त सारे मजुरी तर मी घालीत ना, मीच काम करता, जॉबय करता आनी भाटांत काम कटर मारपाचें. फक्त 30,000 खर्च एकाच लाखान की एक सारे मार, नाल्यार परत कटराचो खर्च, पेट्रोलाचो, म्हणजे एक म्हाका 30,000 खर्च येता. तुमी सुद्दां अशीच करा मेहनत, फायदो भरपूर आहा. एकच जॉबच करून फायदो ना. प्लीज कमेंट करून सांगा. आणि जर माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण जर सबस्क्राईब केल्यात तुम्ही जाल्यार अशे नवीन नवीन व्हिडिओ काडपाक म्हाका पण मजा येतली. प्लीज लायक करा, कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ जर माझे आवडना जाल्यार कमेंट करून सांगा की आवडना म्हणून, जर आवडटा जाल्यार आवडटा म्हणून सांगा, कित्याक तितके आमकां मातशें उमेद येतली की नॅक्स्ट व्हिडिओ करपाक. त्या खातीर प्लीज सबस्क्रायब करा म्हाज्या चॅनलाक. अशेंच तुमकां नवीन नवीन व्हिडिओ घेवन येतलो हांव.
आता इतले हे बघ काडले हांव एक पोटली.